राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केल्याने शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांचा महिला वर्गाच्या वतीने सन्मान करण्यात आला.
राज्याच्या महायुती सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यातील महिलांकरता आर्थिक योजना आणि सवलती देणारी योजना जाहीर केल्या. यानंतर रविवारी नवी पेठ येथील वीरा पाटील पथ येथील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात महिलांच्या वतीनं महायुती शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांचा सर्वसामान्य महिलांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेविका कल्पना कारभारी, ज्योती बमगुंडे, वंदना गायकवाड, विमल पुट्टा, माजी सभागृहनेते संजय कोळी, राजकुमार पाटील, किरण पवार आदींच्या प्रमुख उपस्थितीत हा सन्मान सोहळा पार पडला. दरम्यान यावेळी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख यांनी अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये महिला भगिनींसाठी मोठ्या प्रमाणात योजना आणि सवलती जाहीर केल्या आहेत. यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत यासह ज्या यंत्रणामार्फत ही योजना राबवण्यात येणार आहे त्या यंत्रणांना भाजपा पदाधिकाऱ्यांकडून सहकार्य करून या योजनेचा लाभ सर्व पात्र महिलांपर्यंत पोहोचवणार असल्याची प्रतिक्रिया आमदार देशमुख यांनी व्यक्त केली.
काँग्रेसची युती सरकारमध्ये आपले फायनान्स मिनिस्टर अजितदादा पवारनी आणि तसेच आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, आपल्या सगळ्यांचे उपमुख्यमंत्री, या राज्याचे आवडते आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीसनी आपल्या सगळ्या बहिणीला एक बक्षीस दिलेलं आहे. म्हणून आज तुम्हाला गोळीला आणि तुम्हाला सगळ्यांचं तोंड गोड करावं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, म्हणून आज.